Bhagwan Krishna हे काही खरे मनुष्य नव्हते. Mahabharat, रामायण असं काही कधीच घडलं नव्हतं. इतिहास आणि पुराणामध्ये खूप मोठा फरक आहे. या बिल्डिंगच्या खाली त्यांना दगडाचा जो एक भाग मिळाला, त्याच्या खाली काहीतरी होतं. ते द्वारकाधीश टेम्पल जवळच एक जुनं पंचायत ऑफिस पाडून ते त्याला सर्वेक्षणासाठी वापरण्यास यशस्वी ठरले आणि त्यांना त्या खाली जे मिळालं त्यांनी ते सगळे शॉक झाले. त्यांना आजची द्वारका धरून एकूण आठ द्वारका सापडल्या. या पूर्ण उत्खननामध्ये त्यांना बऱ्याच जुन्या गोष्टींचे अवशेष सुद्धा मिळाले. Bhagwan Krishna हे काही खरे मनुष्य नव्हते. Mahabharat, रामायण असं काही कधीच घडलं नव्हतं. इतिहास आणि पुराणामध्ये खूप मोठा फरक आहे आणि पुराण म्हणजे इतिहास नाहीये, असं काही ना काही आपण अनेक वेळा ऐकत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की काही वर्षापूर्वी भारतीय पुरातत्व शास्त्रज्ञांना जिथे पूर्वीची द्वारका नगरी होती त्याच ठिकाणी समुद्राच्या आत खूप मोठ्या शहरासारखे अवशेष सापडले होते. तिथेच जिथे गोमती नदी अरबी समुद्राशी येऊन मिळते. हो, ही तीच जागा जिचा Mahabharata मध्ये द्वारका म्हणून उल्लेख आहे. तीच द्वारका जी काहींच्या मते भगवान श्रीकृष्णांनी स्वतः बनवली होती. पर्सनली मी सुद्धा लहानपणापासून Mahabharat बघत आलोय, त्यामुळे मला सुद्धा या विषयात तेवढाच इंटरेस्ट होता. मुळात हा विषय फक्त धार्मिक नाहीये, तर इतिहासाच्या दृष्टीने सुद्धा तो तेवढाच महत्वाचा आहे. म्हणून मी ठरवलं की चला बघूया खरंच भारतीय पुरातत्व विभागाला द्वारका नगरी सापडली होती का आणि यामध्ये किती सच्चाई आहे. Mahabharata तील द्वारका खरंच होती का आणि त्यांनी हा शोध कधी आणि कसा केला, हेच बघूया या आजच्या डिटेल व्हिडिओमध्ये. आता पुराणानुसार द्वारकेला एक वेगळंच महत्त्व अगदी सुरुवातीच्या काळापासून दिलं गेलं आहे. आता हेच महत्त्व स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या भारतात सुद्धा होतंच आणि म्हणूनच त्यावेळी द्वारका खरी आहे की खोटी हे बघण्यासाठी प्रयत्न सुरू होते. आता याच प्रयत्नातून द्वारका नगरीच्या शोधासाठी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये पहिल्यांदा डेक्कन कॉलेज ऑफ पुणेच्या पुरातत्व विभागाने शोध मोहीम करण्याचं ठरवलं होतं. आता त्यांनी त्यावेळी केलेलं सर्वेक्षण द्वारकाधीश मंदिराच्या भिंतीच्या आजूबाजूला होतं, म्हणजे ते मंदिराच्या मधोमध नव्हतं. आणि सर्वेक्षणानंतर त्यांनी याचा रिपोर्ट सुद्धा प्रकाशित केला, ज्यामुळे हे सिद्ध झालं की द्वारका ही नगरी आजकालची नाहीये, तर किमान दोन हजार वर्षापूर्वीपेक्षा सुद्धा जुनी आहे. आता डेक्कन कॉलेज ऑफ पुणे यांनी एकोणीसशे त्रेसष्टमध्ये केलेलं हे सर्वेक्षण पहिलं गांभीर्यपूर्ण म्हणजे सिरियस केलेलं सर्वेक्षण होतं, जे द्वारकेचं ऐतिहासिक महत्त्व प्रस्थापित करण्यास मदत करतं. आता कोणत्याही शंकेशिवाय त्यांनी हे सांगितलं की द्वारका ही किमान दोन हजार वर्षापूर्वीची आहे. पण याच त्यांच्या दोन हजार वर्षापूर्वीच्या आकड्यानं अजूनच जास्त गोंधळ त्यावेळी निर्माण झाला.
कारण त्याप्रमाणे द्वारका दोन हजार वर्षापूर्वी म्हणजे गुप्त साम्राज्यानंतर तयार झाली, ज्याचा महाभारतासोबत ताळमेळ कुठेच बसत नाही. कारण जर आपण साहित्यिक पौराणिक पुराव्यानुसार पाहिलं तर Mahabharat किमान सात हजार वर्षापूर्वी झालेला असणार. आणि ज्यांनी हे सर्वेक्षण केलं त्यांनी या ठिकाणी हे सुद्धा कबूल केलं की हे फक्त या सर्वेक्षणानुसार आहे आणि जे यात सापडलं आहे हे यावरच आधारलेलं आहे, त्यामुळं अजून जुन्या पुराव्यांचा शोध घेणं शक्य आहे. त्यामुळं पुरातत्व शास्त्रज्ञांना आताच्या द्वारकाधीश मंदिराच्या एकदम जवळ संशोधन करावं लागणार होतं, जे की आज असणाऱ्या छोट्या छोट्या मंदिरांमुळं सोपं काम नव्हतं. आणि मग पुढे एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये म्हणजेच पहिल्या सर्वेक्षणाच्या सोळा वर्षानंतर पुरातत्व शास्त्रज्ञ आर के राव यांना द्वारका नगरीचा सर्वेक्षण करण्याची पुन्हा संधी मिळाली. त्यांच्या प्रयत्नाने ते द्वारकाधीश टेम्पल जवळच एक जुनं पंचायत ऑफिस पाडून ते त्याला सर्वेक्षणासाठी वापरण्यास यशस्वी ठरले. आणि मग तिथे खोदकाम केल्यानंतर एकोणीसव्या शतकातील काही जुनं साहित्य, नाणी आणि मूर्ती वगैरे तिथे मिळाल्या. आणि अजून एक गोष्ट तिथे मिळाली ती म्हणजे एक मजबूत असा दगडी पाया. आता जेव्हा एखाद्या दुसऱ्या ऐतिहासिक ठिकाणी उत्खनन होतं त्यावेळेस तिथे जुन्या साहित्य, वस्तू, मूर्त्या वगैरे मिळतात, पण या ठिकाणी या बिल्डिंगच्या खाली त्यांना दगडाचा जो एक भाग मिळाला त्याच्या खाली काहीतरी होतं. अगोदर तर पुरातत्व विभाग मागे पुढे बघत होता ते खोदण्यासाठी, पण बऱ्याच विचारानंतर त्यांनी हे खोदलं आणि त्यांना त्या खाली जे मिळालं त्यांनी ते सगळे शॉक झाले. त्यांना या स्ट्रक्चरच्या खाली भगवान विष्णू यांचं जवळजवळ बाराशे वर्षापूर्वीचं म्हणजे नवव्या शतकातील एक मंदिर सापडलं. त्या मंदिरात गर्भगृह, कॉरिडॉर आणि असेंब्ली हॉल सुद्धा होता. आणि अजून खोदकाम केल्यानंतर त्यांना याच मंदिराच्या खाली अजून एका मंदिराचे अवशेष मिळाले, जे मंदिर या मंदिरापेक्षा सुद्धा जुनं होतं. आणि याच्यापेक्षा धक्कादायक म्हणजे पहिल्या मंदिराखाली दुसरं आणि दुसऱ्याच्या खाली त्यांना एक अजून तिसरं मंदिर मिळालं, जे पहिल्या दोन मंदिरांपेक्षा सुद्धा जुनं होतं. आणि यामुळं पंचायत ऑफिस उद्ध्वस्त करून त्या जागेवर त्यांना एकाखाली एक अशी तीन मंदिरं सापडली. आता यासोबतच त्यांना आयताकृतीचं एक जुन्या दगडाचं स्ट्रक्चर सुद्धा सापडलं. ते अगोदर त्यांना एका विहिरीसारखं वाटलं, पण नंतर कसून शोध घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ही विहीर नसून एक जुनी अशी गुप्त वाट होती, जिचा उल्लेख पुराणामध्ये सुद्धा होता. तुम्हाला सुद्धा धक्का बसेल, पण ही जी गुप्त वाट होती ती कुशेश्वर महादेव मंदिराला द्वारकाधीश मंदिरासोबत जोडत होती. पुढे नव्या काळातील भिंती पाडल्यानंतर त्या ठिकाणी एका जुन्या आणि सुंदर नक्षीकाम केलेल्या मोठ्या मंदिराचे अवशेष सुद्धा सापडले. हे मंदिर बाराव्या शतकातील होतं. आता आधी सापडलेली तिन्ही मंदिरे ही समुद्रामुळे गाडली गेली होती, पण हे जे चौथं मंदिर सापडलं होतं ना ते परकीय आक्रमणामुळे नष्ट झालेलं होतं. आणि मग या संपूर्ण उत्खननामध्ये त्यांना आजची द्वारका धरून एकूण आठ द्वारका सापडल्या. आता आठ द्वारका म्हणजे काय, तर वेगवेगळ्या काळातील, पण पहिली पडली किंवा खराब झाली म्हणून दुसरी बांधलेली अशी वेगवेगळी मंदिरं. या वेगवेगळ्या काळात बांधलेल्या मंदिरांच्या कार्बन डेटिंगमध्ये मिळालेल्या वयानुसार आणि त्या पुराव्यानुसार पहिली द्वारका जी पस्तीसशे वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन पूर्व सोळावे ते पंधराव्या शतकादरम्यान ती असू शकते. आणि याचे पुरावे म्हणजे या उत्खननात सापडलेली जुनी चमकणारी लाल आणि काळ्या रंगाची भांडी. नंतर जी दुसरी द्वारका आहे ती इसवी सन पूर्व नववं शतक ते इसवी सन पूर्व पाचव्या शतकातील असू शकते, म्हणजे जवळजवळ पंचवीसशे वर्ष जुनी. याचे पुरावे म्हणजे जुनी काळी भांडी. आणि तिसरी द्वारका जी जवळजवळ इसवी सन पूर्व दुसरं शतक ते इसवी सन पूर्व सहावं शतक म्हणजेच दोन हजार वर्षापूर्वी अस्तित्वात असू शकते. आणि याचा पुरावा म्हणजे एकाखाली एक सापडलेल्या मंदिरापैकी तिसऱ्या नंबरचं मंदिर. आता जी चौथी द्वारका आहे ती सातव्या ते आठव्या शतकादरम्यानची असू शकते, म्हणजेच जवळजवळ तेराशे वर्षापूर्वीची. आणि याचा पुरावा म्हणजे दोन नंबरचं सापडलेलं मंदिर. आता पाचवी द्वारका ही इसवी सन आठवं ते बाराव्या शतकामध्ये असू शकते, म्हणजेच जवळजवळ एक हजार वर्षापूर्वी. आणि यासाठीचा पुरावा म्हणजे पहिल्या लेअरमध्ये सापडलेलं पहिलं नंबरचं मंदिर. यानंतर सहावी द्वारका जी आठशे वर्षापूर्वी म्हणजे बाराव्या शतकादरम्यानची असू शकते. तर सातवी द्वारका ही तेरावे ते पंधराव्या शतकादरम्यान असू शकते, म्हणजेच जवळजवळ सातशे वर्षापूर्वीची. आणि याचा पुरावा म्हणजे द्वारकाधीश मंदिराच्या आतील आणि बाहेरील भाग. आणि शेवटची आठवी द्वारका म्हणजे आजच्या काळातील मॉडर्न द्वारका जी आज आपण बघतो ही सोळाव्या शतकानंतर स्थापित झालेली असू शकते. आणि या सर्वेक्षणातून त्यावेळी हे सिद्ध झालं की द्वारका ही कमीत कमी पस्तीसशे वर्षापूर्वी अस्तित्वात होती आणि ती महासागरामुळेच नष्ट झालेली होती. पण द्वारकेला Mahabharataशी जोडण्यासाठी आपल्याला सात हजार वर्षापूर्वीचे पुरावे आवश्यक होते. आता हे जे पस्तीसशे वर्षापूर्वीचे जे पुरावे मिळाले त्यापेक्षा सुद्धा जुने असे पुरावे आपल्याला पाहिजे होते आणि त्यासाठी फक्त जमिनीवरतीच नाही तर समुद्रात सुद्धा शोध घेणं गरजेचं होतं, कारण द्वारका नगरी समुद्रात बुडाली होती असा उल्लेख पुराणामध्ये सुद्धा आहे. याला जर खरं मानायचं असेल तर त्याचे पुरावे सुद्धा गरजेचे आहेत. म्हणजे काय, तर समुद्राखाली या गडलेल्या नगरीचे अवशेष मिळणं गरजेचं आहे आणि यासाठी समुद्राखालील उत्खनन म्हणजे संशोधन करणं गरजेचं होतं. पण ज्या काळामध्ये आपण हे बोलतोय तो म्हणजे चाळीस वर्षापूर्वी, म्हणजे एकोणीसशे ऐंशी दरम्यान, म्हणजे इथून मागे चाळीस वर्ष. आणि तेव्हा समुद्रातील उत्खनन संशोधन हे काही सोपं काम नव्हतं. त्यासाठी इतिहासकार, समुद्र संशोधक, भूगर्भशास्त्रज्ञ, समुद्रातील सी ड्रायव्हर्स, अंडरवॉटर फोटोग्राफर्स आणि यासोबतच खूप सारे तंत्रज्ञ आणि एक मोठी टीम यासाठी आवश्यक होती. आणि तेव्हाचं हे भारताचं पहिलं समुद्र उत्खनन होतं, त्यामुळे हवे असलेले एक्सपर्ट सी ड्रायव्हर्स आपल्याकडे त्यावेळी नव्हते. जे काही होते ते काही प्रोफेशनल नव्हते. समुद्र उत्खननासाठी फंडिंग करणारी कोणती संस्था सुद्धा त्यावेळेस नव्हती. तुम्हाला धक्का बसेल, पण खूप साऱ्या प्रयत्नानंतर त्यांनी या प्रोजेक्टसाठी ऐंशी हजार रुपयांची फंडिंग मिळाली आणि मग पुढे शेवटी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये या पहिल्या समुद्र उत्खननाला सुरुवात होते आणि त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत जवळजवळ बारा समुद्र उत्खनने द्वारकेच्या आजूबाजूला त्या समुद्रामध्ये झाली. या पूर्ण उत्खननांमध्ये त्यांना बऱ्याच जुन्या गोष्टींचे अवशेष सुद्धा मिळाले.
जसं की जुन्या भिंतींचे अवशेष, लोखंडी साहित्य, तांब्याची भांडी, जुनी भांडी, दगडी साहित्य जसं की जुन्या ब्लेड्स, स्टूल्स, वेगवेगळ्या प्रकारची नाणी आणि साहित्य. या पूर्ण संशोधनात त्यांना असं लक्षात आलं की द्वारका ही फक्त एक ती नगरी नाहीये, तर द्वारका एक केंद्र होतं ज्याच्या आजूबाजूला खूप छोटी छोटी अशी नगरी सुद्धा होती. हे सुद्धा लक्षात आलं की हे एक बंदर होतं जिथे मोठ्या प्रमाणात व्यापार होत होता. पण आपण या पूर्ण पुराव्यावरून असं म्हणू शकतो का की ही तीच द्वारका आहे जी भगवान श्रीकृष्ण यांनी बनवलेली होती? आणि याच स्पेसिफिक प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी शास्त्रज्ञ एस आर राव यांनी या मोहिमेमध्ये सापडलेले साहित्य महाभारतातील जुन्या साहित्यासोबत आणि पुराणासोबत जुळवून पाहिले आणि यामध्ये द्वारका नगरीमधील बेट द्वारका हे आयलंड आणि महाभारतातील कुशस्थली याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टीतील साम्य आढळली. समुद्रात दिपल्यानंतर द्वारकेला समुद्रातील किल्ला असं म्हटलं जात होतं आणि यानुसार पाण्याखाली सापडलेलं स्ट्रक्चर, ज्यामध्ये भिंतीचे अवशेष, सहा फोर्टिफाईड स्ट्रक्चर सुद्धा तिथे मिळाले, जे स्कंद पुराणातील द्वारकेशी वर्णनाशी खूप जास्त जुळून येतात. आणि महाभारताप्रमाणे द्वारका ही खूप ॲडव्हान्स सिटी होती, ज्यामध्ये आधुनिक आर्किटेक्चर होतं आणि तिथं राहणारे लोकसुद्धा खूप साक्षर होते. आणि इथेच शास्त्रज्ञ एस आर राव यांनी कन्फर्म केलं की द्वारका ही केवळ एक कल्पना नाही आहे किंवा ही एक गोष्ट नाही आहे, तर एक जुनं शहर आहे जे महाभारतात उल्लेखित आहे. हे जे सगळं आहे ते पुराव्यात मिळालेल्या गोष्टीनुसार आहे आणि यात कुठेही काहीही खोटं वगैरे नाही आहे. पण इथे प्रश्न असा आहे की तीस वर्षापूर्वी हे सगळं संशोधन होऊन सुद्धा आपल्यापैकी किती लोकांना आपला हा इतिहास आणि या वैभवाबद्दल शाळा किंवा कॉलेज किंवा पुस्तकांमध्ये बघायला मिळाला आहे? आपल्या पुरातत्वशास्त्रांनी हे सिद्ध केलं आहे की भगवान श्रीकृष्णाने बनवलेली द्वारका तशीच अस्तित्वात होती जशी ती महाभारतामध्ये उल्लेखित आणि वर्णन केलेली आहे. हो, याच महाभारताला ज्याला कित्येक वर्षापासून आपण फक्त काल्पनिक मानत आलो आहोत, त्याचे सगळे पुरावे समोर आले असताना देखील आपल्यापासून हे नेमकं कोण लपवत आलंय? वैज्ञानिक सिद्ध झालेल्या या गोष्टी जर आपण आज आपल्या नव्या पिढीपर्यंत पोहोचवल्या नाही, तर एक दिवस असा येईल जेव्हा त्यांचा यावरचा विश्वास सुद्धा उठून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुमचं याबद्दलचं मत काय आहे हे तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्की पाठवा. आणि जर तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर विनंती आहे की तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सगळ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. जय Shri Krishna. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.